नायगाव तालुक्यात मराठा आरक्षणाचा दहावा अजून एक बळी. नायगाव तालुक्यातील कुंटूर येथील तरुण अंकुश बाबुराव ढगे यांनी मराठा आरक्षण मिळत नसल्यानं निराश होऊन शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सुशिक्षित बेरोजगार असून तो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होता, परंतु सरकारच्या मराठा समाज संदर्भातील उदासीन धोरणामुळे मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवल्यामुळे तो नेहमीच तणावात राहत होता. काल दिनांक 18/9/2024 रोजी सायंकाळी ठीक 9 वाजता शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा त्यानं संपवली आहे. यावेळी नायगाव तालुक्यातील सकल मराठा समाजाचे चंद्रकांत पाटील पवार होटाळकर, रावसाहेब पाटील शिंदे, साई पाटील मोरे, शेषराव पाटील बेलकर व यासह असंख्य समाज बांधव शासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी धमदीप भद्रे, नायगाव प्रतिनिधी.
गावातील एक नागरिक असून मी आणि अंकुश आम्ही प्रत्येक वेळेस आपले जरांगे साहेबांच्या मोर्चामध्ये 5 ते 6 वेळेस आम्ही सामील झालो आहोत आणि त्यामध्ये आम्हाला आरक्षण नसल्यामुळे आम्ही जात गेलो, त्या ठिकाणी आम्ही गेलो, सगळं बरोबर झालेलं आहे.
नायगाव तालुक्यामध्ये कुंटूर या ठिकाणी अंकुश बाबूराव ढगे या व्यक्तींनी शिक्षण त्याचं BCom वाचून मराठा आरक्षणाच्या संदर्भात आत्तापर्यंत जवळपास त्यांनी 10-15 ते आंतरवाली सराटीचे मोर्चे, नायगाव तालुक्यात होणारे इतर मोर्चे त्यांनी करून त्याचपर्यंत मनोज पाटील जरांगे यांनी अनेक वेळेस उपोषणाला बसून शासनाने न्याय देत नसल्यामुळे अंकुशच्या डोक्यामध्ये एकच फॅट आला की माझं शिक्षण एवढं BCom final करून सरकारने मला जर न्याय देत नसेल, आरक्षणामुळे आज मी मागासलेला आहे, घरची परिस्थिती बिकटीची आहे. डोक्यामध्ये एकच फॅट की मनोज पाटील जरांगे यांनी समाजासाठी आत्मदहन करण्यापेक्षा स्वतः आपण आत्मदहन केलेलं बरं. या माध्यमातून त्यांनी काल संध्याकाळी 9 वाजता कुंटूर या ठिकाणी शेतामध्ये जाऊन मराठा समाजाला आम्हाला आणि मला नोकरी लागली नाही, आरक्षण मिळावं म्हणून शासना.